कोलकाता हायकोर्टने नुकतंच एक जजमेंट दिलेलं आहे. या जजमेंटप्रमाणे पश्चिम बंगालमधील दोन हजार दहा नंतरची सर्व ओ बी सी सर्टिफिकेट रद्द करण्यात आलेली आहे. कोलकाता हायकोर्टमध्ये काही मनुवादी लोकांनी पिटिशन दाखल केलं होतं की दिली गेलेली ओ बी सी सर्टिफिकेट ही नियमाप्रमाणे नाहीत, त्यांची वैधता पद्धती जी आहे ती बरोबर नाही आणि एकूणच जी ओ बी सी लिस्ट आहे ती लिस्ट ही नियमाप्रमाणे नाही. अशा प्रकारचं पिटिशन दाखल केल्यानंतर आज कोलकाता हायकोर्टने निकाल दिला की दोन हजार दहा नंतरची सर्व ओ बी सी प्रमाणपत्र रद्द करण्यात येत आहे. आता एकूणच संपूर्ण देशामध्ये रिझर्वेशनच्या विरोधात, मुख्यतः ओ बी सी रिझर्वेशनच्या विरोधात फार मोठं षडयंत्र चाललेलं आहे आणि त्या षडयंत्राचा हा एक भाग आहे. वास्तविक पश्चिम बंगाल सरकारने एकोणीसशे त्र्याण्णव सालीच सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने मागासवर्गीय आयोगाची नियुक्ती केलेली आहे आणि या मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाप्रमाणे ज्या ओ बी सी जाती ठरवण्यात आलेल्या आहेत त्यांना एकोणीसशे त्र्याण्णवपासूनच आधी पाच टक्के ओ बी सी रिझर्वेशन देण्यात आले होतं, नंतर ते सात टक्क्यावर आलेलं आहे आणि आता सध्या तिथं ओ बी सींना फक्त सात टक्के आरक्षण मिळतं आहे आणि तरीसुद्धा हे सात टक्के आरक्षणसुद्धा मनुवादी लोकांच्या लोकांच्या डोळ्यामध्ये दि दिसतं आहे आणि त्यांनी पिटिशन दाखल करून हे दोन हजार दहा नंतरचे ओ बी सी प्रमाणपत्र रद्द करून त्यांनी हे सिद्ध करून दिलेलं आहे की ओ बी सी आरक्षणाच्या विरोधात फार मोठं षडयंत्र या देशात चालू आहे. महाराष्ट्रातसुद्धा खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन ओ बी सी आरक्षण संपवण्याचं षडयंत्र नुकतंच शिंदे सरकारने यशस्वी केलेलं आहे. खरं म्हणजे मुंबई हायकोर्टाने आता असा निकाल देण्याची गरज आहे की दोन हजार चार नंतरची सर्व खोटी कुणबी प्रमाणपत्रे रद्द करणे आणि ओ बी सीमध्ये जी काही खोटी घुसखोरी झालेली आहे मराठा समाजाची ती बंद करण्यात यावी, अशा प्रकारचा निकाल मुंबई हायकोर्टाने दिला पाहिजे. तो न येता उलट पश्चिम बंगालच्या हायकोर्टाने हायकोर्टाने असा निर्णय देऊन ओ बी सी आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे. ही फार न निषेधार्ह गोष्ट आहे. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि पश्चिम बंगालमधल्या ओ बी सींना केंद्र सरकारच्या आयोगाप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात यावं आणि त्यांचे सर्व ओ बी सी प्रमाणपत्र हे पूर्ववित पूर्ववत वैध करावीत अशी मी विनंती करतो आहे. धन्यवाद. बंद करतो.